नमस्कार मित्रांनो, जंगलातील ज्या वनस्पती आहेत दुर्मिळ अशा औषधी वनस्पती किंवा आपण जिथे राहतो तिथं सभोवत अशा वनस्पती आहेत की त्यांचे औषधी गुणधर्म खूप आहेत, परंतु ते आपल्याला माहीत नाहीत. जसे की शरीरातील गाठी, वाढलेले पोट व वाढलेले वजन, कंबरदुखी, गुडघेदुखी, बरेच व्याधी, अशा बरेच व्याधी आहेत की ज्या आपणास खूप त्रस्त करतात, परंतु आपणास याबद्दल अपुरी माहिती असल्यामुळे आपण यावर काही उपाय शोधू शकत नाही. तर मित्रांनो, आपण सभोवताली पाहतो की खूप अशा वनस्पती आहेत की ज्या आपल्याला माहीत आहेत, परंतु त्यांचे गुणधर्म व त्यांचे औषधी फायदे आपल्याला माहीत नाहीत. मलासुद्धा याबद्दल माहिती नव्हती, परंतु मी जसं गुगलवर तसेच इंटरनेट व काही पुस्तकांवरती सर्च केलं तर मला हे अद्भुत असे फायदे लक्षात आले आणि मी याचा पुरेपूर फायदा माझ्या स्वतःसाठी करून घेतला. माझ्या स्वतःला किंवा माझ्या शरीराला याचे खूप फायदे झाले. त्यामुळे मित्रांनो, माझा आयुर्वेदिकवरचा जो विश्वास होता तो अजून वाढला. धन्यवाद. आभारी आहे मित्रांनो.